नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. देवपूजेतील या चुकांमुळे घरामध्ये बरकत येत नाही, देव घरात वास करत नाही. पूजा करताना अनेकदा लोक फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. मंदिरात किंवा पूजाघरामध्ये कधीही मी पुष्कळ उपासना करतो पण त्याचे पूर्ण फळ मला मिळत नाही असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले असेल. या व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकांच्या पद्धती आणि नियमांनी पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आज आपण या व्हिडिओमधनं पाहूया. त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. अंघोळ झाल्यानंतर शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये. रिकाम्या जमिनीवरही बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसाच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसावे. शास्त्रातील घोंगडी किंवा रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानली जाते. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा तो सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू शक नका. पूजेसाठी देवाची प्राणप्रतिष्ठा पादुकांवर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा, तसेच घराची पूजा करा. याशिवाय पूजाघरामध्ये देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरामध्ये पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना अवश्य करावी. तुमच्या चुकांबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी माफी मागावी. देव चुका माफ करतो आणि आशीर्वादही देतो. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असावी.
यापेक्षा मोठी मूर्ती ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती न ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवावी. शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग, भगवान शालिग्रामाच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावीत. असे केल्याने दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळत नाही. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात. अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळ जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रति प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोचत नाही. आजकाल बहुतेक लोक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचाच वापर करावा. तुमच्या मंदिरात, पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवांसाठी कपडे शिवणे. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारमा बाजारामध्ये उपलब्ध असतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतेच्या आवडीनुसार त्यांची शुद्ध शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत. सूर्य, ग्र गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान अवश्य केले पाहिजे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी घराला प्राप्त होते. तुम्ही कोणत्या देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम गणेशाची पूजा कोणत्याही हवनात आणि कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे म्हटले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पुण्य फळ मिळत नाही. पूजेदरम्यान झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची प्रा धार्मिक प्रथा आहे.
पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे फळ पूर्ण मिळते. असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबर शास्त्रीय कारणेही देखील आली आहेत. म्हणूनच स्त्री असो वा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे. एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्ण दोन्ही हात झाकून पूर्णपणे झाकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार देवाला करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच ग्रहण करावा. त्या प्र प्रसादाचा थोडासा भाग जरी उरला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. देवळात गेल्यावर एकदा घंटा वाजवली पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोचते. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते आणि आपली भक्ती देवाप्रती जागृत होते. नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नका. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो असे म्हटले जाते. म्हणून ह्या गोष्टीचे पालन अवश्य करावे. या साध्या सोप्या गोष्टी आहे ज्या जर आपण आपल्या आयुष्यात रोज अंमलात आणल्या तर नक्कीच आपली पूजा फळाला येईल आणि देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील. छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्याची आपण काळजी आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये घेतली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर आपल्याला श्रीमंत बनण्यापासून कोणीही कधीही दूर करू शकणार नाही. सोबतच अशा पद्धतीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण साधे सोपे व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते, पण तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नाही आहेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी अशा पद्धतीचे रोज मी व्हिडिओ घेऊन येत जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.